हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे मी चणा डाळाची भजी बनवली आहेत. ही डाळ रात्रभर मी ही रात्रीच मी भिजत टाकली होती डाळ, रात्रभर मी भिजत घातलेली डाळी आणि ती मिक्सरमध्ये अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. लागणारं साहित्य, ही डाळ वाटून घेतलेली, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, मसाला, हळद, ओवा, मीठ, तांदळाचं पीठ आणि जिरा. हे सगळं आता आपण ना चण्याच्या डाळीच्या वाटलेल्या डाळीमध्ये टाकून घेऊया. आधी मी सर्वात आधी मिरची, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हे थोडं जाडसरच वाटून घेतलेले अद्रक लसूण मिरची ठेचून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये नाही लावलेली आहे. त्याच्यानंतर आपण एक चम्मच जिरा टाकणार आहेत. कोण कोण हे अद्रक लसूण मिरची मिक्सरमध्ये लावतात त्याच्यासोबतच जिरा बिरा टाकतात सगळं एकत्र, डाळ, जिरं, अद्रक लसूण मिरची. हे मी असं वेगळं केलेलं आहे. छोटे दोन चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे ते सर्व टाकायचं आहे. हे मी काढून घेतलं होतं. ते तांदळाचं टी पीठ टाकल्यामुळे थोडंसं असं कडक कडक लागते. थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडासा मसाला टाकायचा, जास्त मसाला टाकायचा नाही, एकदम नॉर्मल. त्यानंतर ओवा टाकायचा आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पूर्ण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्या आणि हे पाच मिनटासाठी ठेवा. जरा लगेच झाल्या झाल्या लगेच करू नका, पाच मिनटं ठेवा. हे सर्व मिक्स झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये चार पाच कढीपत्ता आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता, कोण कोण कांदा पण टाकतं, जर तुम्हाला टाकायचं असेल तर कांदा पण टाका, चालेल. बारीक कापून घेऊ, असं एकदम बारीक कापायचा कांदा आणि मग टाकायचा. इथे मी तेल ठेवले तापायला. इथे मी भजी बनवणार आहे हाताने, म्हणजे छोटे छोटे भजी बनवणार आहे, अशा वड्या नाही बनवणार आहे जे दुकानात मार्केटमध्ये भेटतं ना आपल्या, ते वडे टाईप असतं, चौ चपटं चपटं, तसं नाही बनवणार आहे मी. गोल भजी, छोटे छोटे भजी बनवणार आहे. बघा अशी मी भजी बनवणार आहे. हे सर्व आता बारीक छोटे छोटे मी तेलामध्ये टाकणार. तेल कमी ठेवलेलं आहे मी, कढई मोठी आहे पण तेल लहान छोटं थोडंसंच ठेवलं, जास्त नाही ठेवलं. ते हे सगळं मी असे एकत्र दहा बारा टाकून घेईल आणि मग सगळे काढेल. इथे माझे भजी बघा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, बऱ्यापैकी झालेले आहे. तर ते मी काढून घेते. असे असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत चांगले भाजून घ्या. असंच सगळे मी करून घेतले ब्राऊन कलरचे होईपर्यंत. झाली आपली भजी ready. Thank you for watching.